सुटल्या लक्ष्मणरावचा आणि सर्जा तुम्ही बघू शकता. तर
सर्जा
पळतोय, बघा बघा पळतोय. हो, हुकुमचा पेरा सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही बाबा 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 बाप, ही बाबा घुसली. सो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? आज तुम्ही असाल तर सकाळी सकाळी उठलेलो आहे आणि आपला आता घेतलेला आहे काम करायला, कारण की आज सुट्टी होती. मस्तपैकी गाडी किती दिवस धवली नव्हती, गाडी मस्तपैकी धवलेली आहे. इकडे बघू शकता, डिझेल वॉशनी दोन गाड्या मस्तपैकी धवलेल्या आहेत आणि तिकडे पण गाडी धवलेली आहे स्प्लेंडर. सो आता या गाडीचा कार्बोडा फिल्टर वगैरे मस्तपैकी आता सर्व्हिसिंग करू गाडीची घरीच. आपल्याला जमतं सगळं काही. आता फिल्टर वगैरे खोललेलं आहे, तर कार्बोडा खोलायचं आहे, कारण पेट्रोल भरपूर खात होती गाडी. जवळजवळ हप्त्याला मला यावेळेस 1100-1200 परत पेट्रोल लागला. सो आता हे करून घेतो मस्तपैकी. सो गाईज, आता आंघोळ वगैरे केली आहे मस्तपैकी आणि आता जेवायला आलेलं आहे आणि गाडीचं काम पण पूर्ण मस्तपैकी करून टाकला, सर्व्हिसिंग पूर्ण करून टाकली, लायनर वगैरे पूर्ण साफ बीफ करून टाकलं एकदाच, कारण का भरपूर दिवस नव्हते केले आणि वॉशिंग पण नव्हती झाली. आता मस्तपैकी जेवायला आलं, तुम्ही बघू शकता बिर्याणी आहे आणि इकडे मटण. चला मस्त भाकर बिकर खाऊन पुढच्या प्रवासाला निघूया. तो काय आता निघालेलो आहे आणि आता बैलाला भरत आहे. मी आता चालवलं आहे रेसल द्यायचे. इकडे बघू शकता उगवता तारा लक्ष्मणराव. जरा चाल चाल चल जरा हट हट चाल पाळ ठरलेला आहे लक्ष्मणराव, तर त्याला घेतो तिकडे. अजून तिकडे पण आहे आपला. सो काय आता आलेलो आहे सावल्याच्या गोठ्यावर सर्जाला घ्यायला. 7007 सर्जा आणि तिकडे आहेत गिरीश पाटील सावल्याचे मालक, तसेच सर्जाचे मालक. तर आता सर्जाला घ्यायला आलो आहे, डायरेक्ट गोट्या आपल्या टेम्पोत न्यायचं आहे. बघूया जरे होय. आणि तुम्ही इकडे बघू शकता पाणी.
सावल्याला घे ना ब्लॉक मध्ये.
ए कसला पाणी येतं?
तो तल्याचं पाणी आतमध्ये आहे का?
सावल्या कुठे आहे आतमध्ये? हा इकडे आहे सर्जा आणि इकडे आहेत गिरीश पाटील.
कशाला यायला घेतात रे?
आणि इकडे तुम्ही बघू शकता बिंजोडचा बेताज बादशाह सावल्या 7007 गिरीश पाटील यांचा. हा गिरीश पाटील, तुम्ही काय म्हणू शकता?
काय ना सध्या आम्ही बोलायचे आहेत काय?
हा
सध्या आम्ही काय बोलत, आम्ही करून दाखवतो.
बोलून नाही दाखवत का? तर त्यांच्या मालकाची अशी आशा आहे की आपण बोलून नाही दाखवत, करून दाखवूया. तुम्ही बघू शकता सावल्या.
सावल्या नावातच दम आहे. सो चला, इकडे बघू शकता, त्याला खाना वगैरे भरपूर काही आहे इकडे.
हो ना, लगेच पैसे.
समीर कारवडे यांचा चिलीम तुम्ही बघू शकता.
याचे 10 लाख झालेले आहेत, पण बैल द्यायचं नाही.
मालक.
ए समीर, पहिले याला चरवलं लागतं ते मधील.
हे मध्ये घुसेल ना.
शकता, तिन्ही बसलेले आहेत डायरेक्ट. सो आता आम्ही निघत आहे. चला चला गाईज. तुम्ही शाळा बघू शकता, गावात किती मोठी शाळा झालेली आहे. गौतम सिंगानी गोबल स्कूल. काहीच फाटीवर पोहोचलेलो आहे. ही फाटी आहे. सजवूनी. पालखी गाव घेऊन. सो अशा प्रकारे सर्जा उतरलेला आहे.
चल चल, उतरणार मी आता ना उतरव.
माझा बघ त्यावर उतरा आजा तुझा तुझा उतरव, तुझा तुझा उतरव पक्का या कधी.
हे आता बैल नाही, या वेगळाच काही आहे.
आता लक्ष्मण राम पण उतरलेला आहे. हो हो.
वा वा वा, शेंटाला पहिले.
चिलीम सज्ज आहे आता. ए, ए, हो, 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 हो.
चिलीम सज्जन आहे.
डायरेक्ट इकडे जेवायला पण आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडनं.
हे आवरलं बघ असं.
कोणाच्या हॉटेलचं आहे जेवायला?
लक्ष्मी हॉटेल.
तुमचं नाव कुठं हॉटेलचं? मयूर लोखंडे यांचं हॉटेल आहे.
भेटतो उर्फ भेटतो यांचं पोली भाजी केंद्र तुम्ही बघू शकता जेवायला.
बिट्टूचीच गाडी आणली का?
इकडे डाळ भात चपाती कांदा, टेस्ट आहे एक नंबर.
हा का?
तेच आहे.
पण या मला काही समजलं नाही.
हो, राजमा कडक
राजमा, राजमा.
अच्छा, असं असतं.
टेस्ट आहे.
आपण गरीब माणसांना कधी खाल्लं नाही अशा गोष्टी.
आम्हाला दुसरं काही नाही आणलाय का? आम्ही भाजी नाही का? चिकन आले. कुठे?
चिकन भेल आहे.
तिकडे कुठं?
गाडीत आहे.
तिकडे बैला नाही जात का?
शक्ती ना आपला दोन दोन मध्ये
हा.
चांगला असा फटका बसलेला आहे ना, तुम्ही बघू शकता. थोडासा वाचलेला आहे डोला.
आता आम्ही उंबाडे गावची किती 1, 2, 3, 4, 5 बैला आणले आणि 2 बाकी, म्हणजे 7.
मयुरेश नाही माहिती.
7 मध्ये एक तरी हिंदकेसरी बनवायचा आम्हाला, एक झाला तरी बस.
आमच्या गावाचं नाव खूप मोठं रोशन करायचं आहे डायरेक्ट.
नाही झालेला तसं कसं उंबाडे गावचा छावा पडतोय आता समजा 2 नंबर 1 नंबरच्या शर्यती चालूच आहे. केलता त्या दिवशी फोन आम्ही मोठमोठ्या पहिल्यांदा जरा ते बोलतात झाले. पुसेगावला त्या हुकुमची तयारी चालू आहे आता.
पाकिस्तान पर्यंत नाव पोहोचेल का यांचा?
पाकिस्तान अफगाणिस्तानच्या दिवशी आलता फोन, त्याच्या नावावर पलवाटी.
हा.
त्याला उतरत नाही जरा मैदानात, एकदा धमाका घेतो.
बघ ना कसा.
आ, आ, आ.
ऋषी पार्सल मारला सगळी इकडे यार.
काय झालं?
आवाज केलेलं घेऊन आजचे सगळं पळालं जायला, दुसऱ्याची सरांना सांगत काहीतरी हे बोलते. हा? नंतर समजलं त्याला, ते म्हणतो शुभमच आवाज करत या.
कसा आवाज करायचा?
बारीक.
जोरात आवाज, हा? मीच बोललो कार त्याला. 1:30 वाजलेले तिकडे ना, 9 वाजले सगळा बंद, सगळे झोपले, अर्धे झोपले ना, होऊन दे बोलू ना असा आवाज केला ना, तिन्ही वाटचे पोरा पळाले. दुसऱ्या दिवशी सणाला ना सांगला, बोलतोय रात्री काहीतरी आवाज येतो बोलतोय. आम्हाला दोघांना असं आता असं कसा मुखात बसले. दुसऱ्या दिवशी लगे मुद्दाम शुभम लागला परत कार अरे तेव्हा त्यांना समजला शुभम बघा भेंचोद आहे, हा?
फेऱ्यासाठी सज्ज केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. घोडा आहे सर्जा.
पाटील टीव्ही लाव ना.
येस.
त्याला टाईट ते कवर होतं त्याचं बघून दे. तुमची लागली आमची टाईट येते ना इकडे काय करते?
या शब्द
हे चालेल काय? चालवा डेनले काय डेनले.
लाव रे लाव.
सव सव पाहिजे पण यानंतर पाकला नाही पाहिजे. सो इकडे बघू शकता पब्लिक सिटी पण किती जमलेली आहे. हे बसू पाठीमागे मी. हा.
पावर बघ, बोललो ना, पावर बघ याला बोलतो.
सर्जन घोड्या.
बघ. कसा हत्यार.
बघू शकता तुम्ही. पैसा वसूल आहे. साहिल, तुम्ही काय बोलू शकता? हो ड्रायव्हर, कसं बरोबर पडतं का? हा कडक का?
किती स्पीड आहे गाडी? 55, हो, 60ची स्पीड आहे. हे थांब, काय असलं पाठव. हे 60च्या स्पीडने आले, 60चा स्पीड आहे. हो, हुकुमचा पेरा सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही बाबा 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 बाबा, ही बाबा घुसली बना पुरं पेर केल्यान. तो बघ काय आता लक्ष्मणराव आणि सर्जाला चालवलेला आहे.
आमची सगळी इकडं आता.
थोडासा हुकुमच्या लागलेला आहे पायावर, डायरेक्ट फाकली, डायरेक्ट तिकडे घुसली.
टाकलं इथल्या गेली इथल्या.
काय होलं ते, म्हणजे काय होलं त्याला?
अरे तो घुसाकला कशाला?
अरे यार, स्पीड होती, त्यामुळे स्पीड होती, डायरेक्ट तिकडे गेले आतमध्ये. हो ना, ते डगर होते. सो आता तुम्ही बघू शकता, सुटल्या लक्ष्मणरावचा आणि सर्जा, तुम्ही बघू शकता. तर
पळतोय, पळतोय, बघा बघा, पळतोय. येणार माहिती ना आहे लवड्या इकडे घेणार माझं.
चाल. लक्ष्मणराव थोडासा होतोय. चाल. अरे. हो, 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 हो. थोडीशी फाकलेली आहे.
अरे मामा.
सो भरपूर महिन्यातून त्याला घेतलेला आहे लक्ष्मणरावला, म्हणून काहीतरी त्याच्याकडनं चुकी झाली असेल पप्पूदा, असं तुम्हाला वाटतंय? हा.
त्याला सतत आता चांगला पैरा देऊन सतत असा सराव घेतला की तो लाईनीवर येणार.
हा, गेल्या वेळेस भरपूर होता, पण आता जरा गॅप पडला, त्याच्यामुळे थोडा त्याच्याकडनं चुकी होते. जरा नीट शिक रे, नाव करायचंय रामदास भंडारी यांचा. हा?
राजू भंडारी, रामदास भंडारी यांचं नाव गाजवला पाहिजे असा लक्ष्मणराव त्यांचा.
या का ते? आणि इकडे तुम्ही बघू शकता सर्जा खूप चांगला पळतोय.
ती मागच्या धर ना.
हा. तू ना बैला रोखतील तू बसल्यावर. ये थांब. तुम्ही बघू शकता शंभर एवढ्या.
कोणी?
गण्या, तो 1,500 वाला भेटतो बघ, तो घे तू. हा? तो सांगतो ना 1,500 वाला.
शेतात दिला तर शेतात नाही बोललो.
झुमना वगैरे आवराला.
खाली येते ना.
तू व्हिडिओ रे.
झूम कर. गण्या, तुला मी जेवण देऊ का 1,500 वाला?
नको, मी नाही घेत.
तो बघला का आपण?
बरोबर ठेव ना. तन्मय नेलेलं माहिती आहे, शेतान भरलेलं.
चला, तुम्ही बघू शकता पेरा.
सुटल्या गाड्या.
व्हिडिओ चालू आहे.
एकदम हसते हसते.
आता झूम घे, आता झूम घे.
हे मस्त पलाला.
ए. असं असतं. लिंबू सोडा प्यायला आलोय उम्यादाकडे. भरपूर टाइम झाला आम्हाला. तुम्ही बघू उम्यादाकडे या, उम्यादा डिस्काउंटमध्ये देईल सगळे सोडे वगैरे. आपला मिल्कशेक वगैरे तुम्ही बघू शकता इकडे. कमी प्राईजमध्ये आहेत सगळ्या गोष्टी, पण जाम भारी लागतात. पब्लिक सिटी ऑल नाईट असतं. आता बघू शकता तुम्ही, 10 वाजल्यापासून चालू आहे. 10 वाजल्यापासून ना उम्यादा? 10 वाजल्यापासून आता किती वाजले? 7 वाजले असतील. 24 घंटे नाही आहे सध्या.
थंडी चालू आहे.
थंडी चालू नाही अजून तर सध्या गरम वाटतं, कधी कधी थंडी वाजते.
9 घंटे भरले.
हम्म. हो, इकडे तुम्ही बघू शकता, आता लक्ष्मणरावला घेतलेलं आहे. घेतलं म्हणजे त्या दोन्यांना सोडलेलं आहे. आता लक्ष्मणराव फक्त राहिलं. चला, भरपूर टाईम झाला काहीच, भरपूर म्हणजे भरपूरच टाईम गेला. गेलतो आम्ही 2 वाजता, आता वाजल्यात 7, 7:30 वाजलेले आहेत. भरपूर टाईम झाला. चला.
कितना की?
कडक कडक बनवलेला आहे. या प्यायला तुम्ही पण कधी पण. सो गाईज, आंघोळ वगैरे केलेले आहे मस्तपैकी. तर आता जेवायला मस्त घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अनिकेत पण आहे. तर चला, जेवण करून घेतो. तुम्ही बघू शकता, जेवायला आहे पन्नाची भाजी, भेंड्याची भाजी, कांदा आणि भजे. इकडं बघू शकता, सर्वजण बसलेले आहेत. अनिकेत, जेवशील का रे? किती? दोन भाकरी खातं मायला. तुम्ही बघू शकता, अनिकेत स्वतः दोन भाकरी खातोय एवढ्याशा वयात. खूप काही संकट घेतो तो त्याच्या अंगावर खूपच रे. चला, जेवण करून घेऊया.
300 पेरून टाकला मी. जेला कुठं हो पैसे अजून समजेल.
किती गेलं?
200 रुपये, 200 दोन करा करा डायरेक्ट.
सकाळपासून तो विचार करतो 200 रुपयाचा हिशोब.